बनाए ना.
पोलिसांना बोलवायचं का इथं? हो गायकवाड साहेब, पोलिसांना बोलवायचं का? बोलवायचं तुम्हाला? पोलिसांना बोलवायचं का? पोलिसांना बोलून घ्यायचं की म्हणजे तुम्हाला काही आमच्यामुळे त्रास होऊ राहिला का?
दमदाटी द्यायची करायची मला.
तुम्हाला त्रास होऊ राहिला का आमच्यामुळं?
दमदाटी करायची मला.
आमच्यामुळं त्रास होऊ राहिला तुम्हाला?
तुम्ही त्याबद्दल सर, फोटो व्हिडिओ नका करू. म्हणजे तुम्ही इथं संस्थेत व्हिडिओ, तुम्ही सिक्युरिटी आहात ना?
तुम्हाला आमच्यामुळे त्रास आहे का? पोलिसांना बोलून पोलिसांच्या समोर व्हिडिओ बनवू का तुमच्या संस्थे इथं मी बोलू का पोलिसांना? चालू राहतो. 2 मिनटं पोलिसांना बोलून घेऊ आपण. तुम्ही पण गुन्हा दाखल करा. ते हे येऊन जे तर आम्हाला दमदाटी करताय म्हणून, कारण की आता इथं जे आता चांगले करता आलो आम्ही, तर तुम्ही जसं आम्हाला वाईट याच्यात घेता. हॅलो.
पोलीस मदतीसाठी कृपया 1 दाबा.
तुम्हाला म्हणतो तुमच्या साहेबाशी बोलणं करा, तुम्ही म्हणता त्यांचा नंबर नाही आहे, यांचा नंबर नाही, हे थोडी चालणार आहे.
तर तुम्ही ज्या पद्धतीनं करताय ना ती योग्य नाही असं मला म्हणायचं.
नाही, ही आमची ही पद्धत योग्य आहे ना, आम्हाला अधिकार आहे.
तुम्ही काय करा, तिथं जिल्हा परिषदला कंप्लेंट करा, तिकडून कंप्लेंट करा.
अरे हो काका, ते आम्हाला नका सांगू कोणाला कंप्लीट करायची म्हणून.
नाही नाही, मग तुम्ही इथं काहीच हे करू नका.
कोणाला कंप्लीट करायची ते आम्हाला नका सांगू, आम्ही आमच्या पर्यायाने करतो.
महाराष्ट्र राज्यातील पोलीस मदतीसाठी कृपया 1 दाबा.
ये ऐसे लो, थोड़ा दूर से लो ना.
बारिश आ रही है यार. उधर से, उधर से लो.
तो पूरा इसकी शूटिंग लो, यहाँ गटरे की पूरे लो. यार ये बारिश में पुलिस स्टेशन हो गया.
हम्म.
चालू आहे ना. आज मी चिकलठाणा पोषण आहार या ठिकाणी 12 ते 15 लाख लोक मुलांना जे तर इथून जे तर अन्न जातोय पोषण आहार म्हणून. मागच्या काही दिवसापासून 8 ते 10 दिवसापासून माझे महानगरपालिका शाळेत 4 मुलं आहेत. दुपारच्या नंतर जास्त पोट दुखणे, पोटामध्ये जास्त त्रास होणे, हे सर्व गोष्टी माझ्या निदर्शनात आलं. डॉक्टरांनी मला सांगितलं का मुलं काय खातात शाळेत ते बघा. तर आम्ही या ठिकाणी पाहणी करण्याकरिता आलो. तर या येथील काही गायकवाड म्हणून जे आहेत, अनिल गायकवाड का काहीतरी नाव आहे त्या कर्मचाऱ्याचा, तो कर्मचारी म्हणतोय का तुम्हाला आम्ही किचन दाखवत नाही, तुम्हाला गेटमध्ये आतमध्ये येऊ देत नाही, म्हणजे आमच्या मुलाच्या जीवाशी काही झालं तर यांच्यावरती उद्या आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. माननीय CP साहेब आणि MIDC CIDCO police station यांचं पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन या पोषण आहार संस्थेवर फाउंडेशनवर आम्ही उद्या गुन्हा दाखल करणार आहे. कारण की या ठिकाणी त्यांची दादागिरी दादागिरी आम्ही बघितली आता का ते म्हणता तुम्ही गेटच्या आत येऊ शकत नाही, कोणाच्या परवानगीनं आले. जर आमच्या मुलांचं काही बरे वाईट झाले तर यांची परवानगी घ्यावं का आम्ही? ते म्हणताय का आम्ही जे तर आम्हाला माहिती देऊन तुम्ही या ठिकाणी या, तुम्ही माहिती देऊन आम्हाला या ठिकाणी या. जर आम्ही यांना माहिती देऊन या ठिकाणी येणार तर मग आम्हाला काय इथं यांचा चुकीचा भोंगळा कारभार दिसणार. तर आम्ही जे आता शाळेत गेलो, अगोदर महानगरपालिकेच्या शाळेत गेलो, शाळेत जाऊन विचारणा केली तर ते इथं शिक्षण अधिकारी हा बोलला की तुम्ही पोषण आहारमध्ये जाऊन चेक करू शकता. शिक्षण अधिकारी, मी त्यांची जी परवानगी घेऊन पण आलो, परंतु हा पोषण आहार ज्या ठिकाणी 12 ते 15 लाख मुलांना जेवण जातं या ठिकाणून, या ठिकाणची पाणी कोणीच करीत नाही. याच्यावरती मनपा आयुक्त याचं पण लक्ष नाही याच्यावरती. तरी पण मी जी श्रीकांत साहेबाला मनपा आयुक्त यांना उद्या तक्रार गुन्हा दाखल करून तक्रारीची जे तर क्लिप त्यांच्याकडे देणार आहे मनपा आयुक्त यांच्याकडं. आणि त्यांना जे तर पाणीसाठी या ठिकाणी, ओ मेजर, ओ सेक्युरिटी, सरळ घ्या व्हिडिओ घ्या, माझा सरळ व्हिडिओ घ्या, कसं आहे तुम्हाला दिसणार नाही अजून, व्हिडिओ घ्या. तर मी जी श्रीकांत यांच्याकडे जाणार आहे उद्या. तर या ठिकाणी आजपर्यंत कोणताही शिक्षणाधिकारी, कोणत्याही शाळेचा अधिकारी या ठिकाणी आलेला नाही पाणी करण्याकरिता. कारण जे तर या ठिकाणी काय अन्न मुलांना खाण्यात येतं, कारण की मुलांच्या संरक्षणासाठी जे तर आम्ही आमच्या संस्थेमार्फत आम्ही पालक असून या ठिकाणी आलो, आमच्याकडे तक्रारी असून आम्ही या ठिकाणी आलो, तरी या लोकांना जे तर काही फरक पडत नाही. हे लोक सरळ बोलताय तर तुम्हाला कुठं जायचं काय करायचं करा म्हणून. तर हे पोषण आहार चिकलठाणा महानगरपालिकाच्या शाळेत जे तर मुलांना काही त्रास झाला म्हणून मी या ठिकाणी आलो होतो. तर परंतु येथील अधिकारी यांनी एकांनी पण आतमध्ये जाऊन आम्हाला पाणी करू दिली नाही. आम्ही ऑन कॅमेरा जाऊन पाणी करणार होतो, परंतु यांनी आतमध्ये पाहू दिलं नाही आम्हाला. आता याच्यात जे तर पाणी माननीय पोलीस आयुक्त आणि मनपा कमिशनर यांना मी जे तर उद्याच्या उद्या गुन्हा दाखल करून जे तर तिथं जाऊन त्यांची भेट घेऊन त्यांना पाणी करता या ठिकाणी घेऊन येणार आहे. कारण सर्वसामान्य जनता आणि पालक आणि समाजसेवक यांना अधिकार आहे शासनानुसार तर आपण जे तर पाणी करू शकतात म्हणून चांगलं चांगलं मुलांच्या संरक्षणासाठी आपण पाणी करू शकतात, याचं GR पण आलेलं आहे. परंतु हे दादागिरी आहे या ठिकाणी, सर्वात महत्त्वाची म्हटलं तर दादागिरी आहे. इथलच्या कोणत्याही अधिकाऱ्याचं नाव सांगण्यात येत नाही, म्हणजे हे चोर नाही आहे तर मग हे नाव का नाही सांगत? आम्हाला आतमध्ये का शिरू देत नाही? आम्ही तर ऑन कॅमेरा जातोय, पण कोणीही शिरू देत नाही आतमध्ये. तर या ठिकाणी जे तर मी उद्या जे तर पोलिसांसह मी या ठिकाणी जे तर पाणी करण्याकरिता येणार आहे.